नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
निमित्त काही असो, परंतु तुम्हाला सगळ्यांना भेटण्याचा एक वेगळा आनंद आहे आणि तो मला वाटतं गोजेगावकरांनी पूर्ण केलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आता आमचे दौरे बंद झालेले आहेत. आम्ही पूर्वी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला जायचो वर्षातून एकदा. आता कार्यक्षेत्र वाढलेलं आहे, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत आणि त्यामुळे आता ते जाणं शक्य होत नाही आणि म्हणून आम्ही आपल्या पीठांवर येतो. आता आम्ही तेलंगणा पीठावर चाललेलो, आपल्या पूर्वनियोजित दौऱ्याप्रमाणे तेलंगणा पीठावर चाललो आणि गोजेगावकर साहेब जे आहेत त्यांचा संपूर्ण परिवार आहे, त्यांच्या प्रेमापोटी का होईना आपल्याला सर्वांना हा एक सुवर्णक्षण किंवा योग जुळून आलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना पाहिल्यानंतर अत्यंत आनंदानं ऊर भरून आलेला आहे. दुपारची वेळ आहे, भुकेची वेळ आहे, तरी सुद्धा सगळ्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करून या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल तुम्हाला आमचे आशीर्वाद आहेत. या ठिकाणी 28 संकुल जे आहेत, वेगळ्या प्रकारची फॅकल्टी ज्या उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्याचा जर समाजाला उपयोग होत असेल तर आम्हाला नक्कीच त्याचा आनंद होईल. कारण माझी शिकवण आहे तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. आणि माझ्यासोबत जे जे आहेत त्यांना त्यांना त्यांच्या हातून सत्कर्म कसं घडेल, आमचं संतांचं कामच असं आहे. तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही बिघडलो तुम्ही बी बिघडा, म्हणजे आम्ही घडलोय, तुम्ही ऐकताना वेगळं ऐकलेलं त्यामुळे ती गडबड झालेली आहे. मी म्हटलंय आम्ही बी घडलो आणि तुम्ही पण घडा. तुम्ही ऐकताना वेगळं ऐकलं की आम्ही बिघडलो आणि तुम्ही पण बिघडा, पण काय हरकत नाही. साधू संतांच्या संगतीमध्ये जर आपण बिघडलो तर वाईट काहीच होत नाही. कारण इथे अशा प्रकारे शिकवलं जातं की आपल्याला जन्माला आल्यानंतर नावरूप करून आपल्याला जायचंच आहे, परंतु मेल्यानंतर सुद्धा आपलं नाव झालं पाहिजे. यासाठी आम्ही आपल्यासारख्या सर्व भक्तगणांना आवाहन केलं आणि आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट आहे की आज आपण 86वा बॉडी डोनेट केलेला आहे. कालपर्यंत 85 होता, आज एक झालेला आहे बॉडी डोनेट, 86 बॉडी डोनेट झाले. ही सोपी गोष्ट नाही आहे, लक्षात घ्या. हिंदू धर्मामध्ये कोणी पैसे देईल, जमीन देईल, म्हणजे दान वेगळ्या प्रकारचं करेल, परंतु नातेवाईकाचं मरणोत्तर देहदान करणं ही फार कठीण काम आहे. कारण आपल्या धर्मामध्ये 16 जे संस्कार आहेत त्या 16 संस्कारातला शेवटचा संस्कार आहे अंत्येष्टी. तर हा अंत्येष्टी जो आहे हा फार महत्त्वाचा असतो आणि त्याला आपले नातेवाईक जरी भेटू शकले तर म्हणून तो रक्षा विसर्जन जो कार्यक्रम आहे तो आपल्या धर्मामध्ये सांगितलेला आहे. किमान रक्षा विसर्जनाच्या वेळी तरी, मग त्याला आपल्या इकडे मला वाटतं राख सावडणे म्हणतात, तर ती राख सावडण्यासाठी तरी आपण आलं पाहिजे. म्हणून अगदी लांब दूर कुठूनही नातेवाईक असला तरी तो येतो.
का तर आता शेवटचं दर्शन आहे म्हणून. आणि आपण सर्वजण माझ्यावर किती प्रचंड प्रेम करता, माझ्या प्रेमाखातर आतापर्यंत ही क्रांती आहे, हिंदू धर्मातली क्रांती आहे, हे लक्षात घ्या की मेल्यानंतर देह शासकीय महाविद्यालयाला द्यायचा ही फार मोठी क्रांती आहे. आम्ही सांगितले की तुम्ही अशा प्रकारे तुमचे नातेवाईक जर मरणोत्तर म्हणजे मृत्यू पावल्यानंतर देह द्या, आणि एवढं प्रेम संपादन करणे ही सोपी गोष्ट नाही आहे. मी खरंच भाग्यवान आहे की तुमच्यासारखे भक्तगण मला प्राप्त झाले, म्हणून या अल्पावधीमध्ये आतापर्यंत आपण 86 देहदानाचं कार्य करू शकलो. हे कार्य समाजाची चळवळ झाली पाहिजे, समाजानं ते केलं पाहिजे, कारण समाजाला दिशा देण्याचं काम संतांनी करायचं असतं. संतांनी कधी पैसे बिशे जमा करायचे नाही, पण माझा ड्रेस बघा, त्याला खिसात नाही काही. एवढा मोठा ट्रस्ट आहे, 13 ठिकाणी आपली पीठ आहे, पण कुठल्याच म्हणजे या ट्रस्टवर मी कुठेही विश्वस्त नाही, ट्रस्टी नाही, काही नाही. 53 ॲम्ब्युलन्स सेवा करतायत की ज्या कुठल्याही जाती धर्माचा तो माणूस असू दे, त्याला ताबडतोब येऊन 8 ते 10 मिनिट गोल्डन आवर जो असतो त्याच्यामध्ये 8-10 मिनिटामध्ये त्या पेशंटला उचला, नजीकच्या हॉस्पिटलला घेऊन जा, त्याचे प्राण वाचवा, हे पुण्य राहणार आहे, हे लक्षात घ्या. याचबरोबर दुसरी चळवळ आपली आहे ती अवयवदानाची. आतापर्यंत 12 लोकांनी, परवा जानेवारीमध्ये आम्ही सांगितलं की आपण बॉडी डोनेट करतोय, मला खात्री आहे की या 1.5-2 महिन्यामध्ये 100 पर्यंत जाईल संख्या. त्याच्यामुळे ते काम करायचंच आहे, परंतु त्याचबरोबर अवयवदान पण केले पाहिजे आपण. आणि त्याप्रमाणे आता 12 आतापर्यंत अवयवदान झालेलं आहे. तर अशा प्रकारची चळवळ उभं करणं, समाजाला एक वेगळ्या प्रकारची दिशा देणं. आज गोजेगावकर साहेब जे आहेत, आम्ही का आलो इकडे, तर त्यांचं जे कार्य आहे, समाजाप्रती कार्य आहे. आज इथे जे त्यांनी 28 संकुल उभी केले, त्याच्यातून घडणारा जो माणूस आहे तो भविष्यामध्ये चांगलाच घडणार. आपल्याकडे नाणीजला नर्सरीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत CBSE बोर्डाचं शिक्षण आपण आपल्या संस्थानातर्फे देतो, फुकट आहे ते. त्याच्या पाठीमागचा माझा उद्देशच असा आहे की एक पिढी घडली की पुढची पिढी जी आहे ती त्याच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे घडू शकतात. कारण शिक्षण हे आपले नेत्र आहेत आणि आपण शिक्षण घेतलं पाहिजे, कारण अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून आपल्याला जगता आलं पाहिजे. मग तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा, मी जीवनाची त्रिसूत्री सांगतो, तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा, मन तुमचं अध्यात्मवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवा. अशा त्रिसूत्रीने जगा तर ह्या अध्यात्म विज्ञान युगामध्ये तुम्हाला उत्तम प्रकारे जगता येईल. आणि जे आज कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांनी लक्षात घ्या, नुसतं विज्ञान विज्ञान करून चालत नाही, कारण विज्ञानामुळे स्पर्धक तयार करता येतो, परंतु माणूस नाही तयार करता येत. म्हणून माणूस निर्माण होणं गरजेचं आहे. परवा आपण टीव्हीवर कालपासून बघतोय, त्याच्या अगोदरपासून बघतोय, सरपंच संजय देशमुख जे आहे यांची हत्या झाली. ती हत्या करणाऱ्या माणसाच आहे, पण पशुलाही लाज वाटेल अशा प्रकारचं जे पशुहीन काम केलंय ते का केलंय, तर संस्कारांचा अभाव आहे.
त्या संस्कार कोण देतं तर अध्यात्म देतं. अध्यात्म एक शास्त्र आहे, हे नीट नीट समजून घ्या. आणि अध्यात्मशास्त्र जे परमात्मा परमेश्वर याची जी संकल्पना मांडतो ते अध्यात्माला हे मान्य नाही आहे की गणपतीला सोंड आहे, त्याला हात आहेत, सरस्वती देवीच्या हातामध्ये वीणा आहे. हे आम्ही साधू संतांनी केलेलं आहे. शुभ प्रारंभी वंदन तुला आमचे विश्वपाला, सत्वर यावे भजनालय. अभंगामध्ये मी सांगितलंय की निर्गुणी देवा तुला सगुण, साधू संतांनी हा करुण, आरंभी रे तुला स्थापिला, विघ्नहर्त्या पूजिला. अशा प्रकारे त्या निर्गुण परमात्म्याची व्याख्या मी केलेली आहे. तर निर्गुण परमात्मा हा तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, सर्वांमध्ये आहे. आमचे जे वेद आहेत ते वेद हेच सांगतात, तत्वमसी, की ते तत्व आहे, चराचरातलं जे चैतन्य आहे हे चैतन्य तूच आहे. तर हे चैतन्य तूच आहे हे बघायला अध्यात्मशास्त्र शिकवतं. म्हणून आज अत्यंत काळाची गरज आहे की माणसानं अध्यात्मवादी असलं पाहिजे. आपलं मन अध्यात्मवादी ठेवा, डोळे विज्ञानवादी ठेवा, तर नक्की स्पर्धक पण बनू आणि तो खिलाडू वृत्तीचा स्पर्धक माणूस म्हणून, त्याच्यामध्ये माणुसकी नावाचा जो धर्म आहे, आपल्या वेगवेगळ्या जाती आहेत, वेगवेगळे धर्म आहेत, त्या धर्माच्या पलीकडे घेऊन कोण जातं तर अध्यात्मशास्त्र घेऊन जातं. म्हणून अध्यात्माची कास सोडू नका. अध्यात्म एक शास्त्र आहे, परत परत मी सांगेन, हे बुवा बाबांचं महाराजांचं का शास्त्र नाही आहे, तर हे आध्यात्मिक शास्त्र आपल्याला अनेक प्रकारचं दृष्टिकोन देतं, विशाल दृष्टिकोन देतं. आज ज्याला तुम्ही प्लास्टिक सर्जरी म्हणता, ही प्लास्टिक सर्जरी हजारो वर्षापूर्वी झालेली आहे, त्रेतायुगामध्ये झाले. मारीच नावाचा जो राक्षस आहे हा प्लास्टिक सर्जरी करून सुवर्णमृग बनून आलेला होता. आणि त्यामुळे स्वतः जगदंबा जी स्वतः लक्ष्मी माता आहे, त्या लक्ष्मी मातेला पण ओळखता आलं नाही की हा मारीच नावाचा राक्षस आहे, हे सुवर्ण मृग नाही आहे. म्हणजे त्यावेळी किती जबरदस्त शास्त्र प्रगत होतं. आज तुम्ही आयुर्वेद कॉलेज पण काढलेलं ऐकून आनंद वाटला. त्याच्यामधले जे सुश्रुत आहे, त्या सुश्रुतांनी जे पहिलं ऑपरेशन केलंय ते इतकं सूक्ष्म ऑपरेशन केलेलं आहे. केसाची जी जाडी आहे त्या जाडीचे 1000 भाग करता येईल इतकं सूक्ष्म ऑपरेशन पहिलं सुश्रुतांनी केलेलं आहे. सर आपल्याला ओघाओघाने येईल त्यावेळी सगळे सांगतील याच्याबद्दलची माहिती. त्या अध्यात्म जे आहे हे शास्त्र म्हणून आहे, शास्त्र म्हणून पाहिलं पाहिजे. अध्यात्म आपल्या मनाच्या कक्षा उंचावतात, रुंदावतात, म्हणून आपण आध्यात्मिक असलं पाहिजे. आमच्या प्राचीन कालच्या ऋषीमुनीने आपल्याला जी भक्ती करायला सांगितलेली आहे ती भक्ती नेमकं दुसरं तिसरं काय आहे तर एकाग्रतेचा व्यायाम आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले, माझे नि अनुसंधान विन स्नान संध्या जपहोम ध्यान ते सर्वही अधर्म दान मद भजन ते नव्हे. म्हणजे माझ्याशी जर एकाग्र झाला नाहीस तर तू पोथी वाच, पारायण कर, पुरस्चरण कर, जप कर, यज्ञ याग अनुष्ठान काहीही कर, पण जर तुझं लक्ष त्याच्यामध्ये नसेल तर केलेली भक्ती व्यर्थ आहे, ती भक्ती असूच शकत नाही.
मग ही भक्ती करायची कशी, तर एकाग्रतेने करायची. मग ही एकाग्रता आपल्याला जीवनामध्ये कशासाठी पाहिजे? तर माझं सांगणं आहे की प्रत्येक माणूस जन्माच्या स्टेशनवरून जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करतो आणि मृत्यूच्या स्टेशनवर जाऊन थांबतो. तर हा जो प्रवास, हा प्रवास सुखकारक झाला पाहिजे, बिनचूक झाला पाहिजे. कारण प्रत्येक गोष्ट आहे ना, त्याला तीन बाजू आहे, एक चूक, दुसरी बरोबर आणि तिसरी बिनचूक. आपल्याला बिनचूक निर्णय घेता आले तर गोजेगावकरांसारखे आपण आपलं नाव समाजामध्ये कोरून ठेवू शकतो. त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये आपलं नाव ठेवलंय आणि ते हळूहळू शिक्षण महर्षी नक्की होतील. त्यांना शिक्षण महर्षी म्हणून आमचा आशीर्वाद आहे, किताब शासनाकडून नक्की मिळेल. कारण ते जे कार्य करतायत ते अतिशय उत्कृष्ट कार्य. त्या कार्याचा गौरव मला आहे. माझा एक शिष्य अशा प्रकारचं कार्य करतो याचा अभिमान आहे आणि म्हणून आम्ही आज इकडे आलो या कार्यक्रमाला किंवा इथे कॉलेजला भेट देण्यासाठी. तर मुलांनी लक्षात ठेवा की तुमचं हे जे वय आहे, ह्या वयामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चुका करून बसतो. का करून बसतो? तर मन चंचल असतं. आपल्याला आई वडिलांनी आपला पदरमोड करून आपल्याला इकडे शाळेमध्ये, कॉलेजमध्ये पाठवलेलं असतं आणि कॉलेजच्या जीवनामध्ये म्हणजे दंगामस्ती करण्या, मुलींची खेचण्या, मुलांनी मुलींच्या मस्करी करण्या, मुलींनी मुलांच्या प्रेमात पडणं, याच्यासाठी आपलं उभं आयुष्य काही पोरं फुकट घालवतात. का घालवतात? तर फ्युचर कळत नाही. तर ती दृष्टी जे कोण आणून देतं? तर एकाग्रता. आपल्यामध्ये संयम आवश्यक असतो, समयसूचकता आवश्यक असते आपल्याला, आपल्यामध्ये दूरदृष्टी आवश्यक आहे, आपल्यामध्ये प्रगल्भता आवश्यक असते, आपल्यामध्ये चिकाटी नावाचा गुणधर्म असावा लागतो, आपल्यामध्ये नेतृत्व करण्याचा गुण असावा लागतो, तर आपल्यामध्ये खिलाडू वृत्ती असावी लागते. त्याला साधक बाधक जीवनामध्ये विचार करण्याची क्षमता आपल्यामध्ये वाढायची असेल तर आपलं मन समृद्ध करा. अध्यात्मशास्त्र जे आहे हे मनावर संस्कार करणारं शास्त्र आहे. आणि तुमचं आधुनिक विज्ञान जे आहे, विज्ञान आणि आधुनिक विज्ञान, परत एक मी नवीन शब्द ठेवलेला आहे, अभ्यास करा म्हणजे कळेल तुम्हाला मी आधुनिक विज्ञान आणि विज्ञान असं का म्हटलंय. तर अध्यात्मातलं विज्ञान हे आधुनिक विज्ञान जिथे संपतं तिथे आध्यात्मिक विज्ञान सुरू होतं. त्यावेळी हे जे भक्ती सांगितलेलं आहे हे सुद्धा एक विज्ञानच आहे की तुम्ही समृद्ध झालं पाहिजे, तुमच्यातली चंचलता निघून गेली पाहिजे, तुमच्यामध्ये संयम आला पाहिजे, तुमच्यामध्ये दूरदृष्टी वाढली पाहिजे, तुमच्यामध्ये खिलाडू वृत्ती वाढली पाहिजे, तुमच्यामध्ये नेतृत्व करण्याचा गुण वाढला पाहिजे. यासाठी ही भक्ती करायची. मग काही जणांना देव आवडत नाही, काय बिघडत नाही, देव निर्गुण आहे, निराकार आहे. जे जे या चराचरात आहे ते देवच आहे, फक्त कळत नाही आपल्याला, म्हणून आपण टीका टिप्पणी त्याच्यावर करतो. म्हणून मी सांगेन, ही जी कॉलेजची मुलं इथे बसलेली त्यांच्यासाठी मी सांगेन आणि सगळ्यांसाठीच सांगेन, तुमच्या जीवनात जर सक्सेस व्हायचं असेल तर दररोज दिवसातून 10 मिनिटं वेळ काढा आणि मनाला एकाग्रतेचा व्यायाम घ्या. मुलांना मी सांगेन, तुम्हाला कुठलाही देव आवडत नसेल तर एक निरांजन घ्या, आणि त्या निरांजनाची वात पेटवा आणि ती ज्योत असते त्या ज्योतीकडे फक्त 10 मिनिटं बघत बसा. एक चित्त होऊन बघत बसा आणि अनुभव घेऊन बघा. 8 ते 10 दिवसामध्ये तुमच्या हे नक्की लक्षात येईल की तुमच्यामध्ये संयम वाढला आहे, अभ्यास करण्यासाठी क्षमता वाढली. अभ्यास करताना कंटाळा येतो, अभ्यास केल्यानंतर लक्षात येत नाही. परीक्षा आली की मुलं बरीच, काही मुलं तर प्रचंड हुशार असतात, पण परीक्षा आली रे आली, पेपरला गेले की ते ब्लँक होतात. का? तर चंचलता. त्या ह्या गोष्टी जाण्यासाठी 10 मिनिटं एकाग्रतेचा व्यायाम करा आणि बघा तुम्हाला किती तुमच्यामध्ये चेंजेस येऊ शकतात. त्या अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून पुढे चला. आमच्या नाथांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमाप्रमाणे आम्हाला तेलंगणाला जायचं आहे. तिकडे धाराशिव जिल्ह्याची मीटिंगसाठी कार्यकर्ते आलेले आहेत, तिकडे मीटिंग लावलेली आहे. आमचं कॅलेंडर जे असतं ते 1.5 वर्ष अगोदर तयार होतं. जीवनामध्ये नियोजन कसं असलं पाहिजे ते शिकण्यासारखं आहे. मी 1.5 वर्ष अगोदर माझं कॅलेंडर 365 दिवसाचं तयार करतो आणि हे 1992 पासून तयार करतो आम्ही. मी 1992ला या मार्गामध्ये आलो. मी पण सुरुवातीला नोकरी करायचो. लग्न झालेलं आहे. आमचे पाहुणे इकडचे औरादचेच आहेत. कानिफनाथ महाराज जे आहेत त्यांचे जे सासरवाडी औरादचीच आहेत. तर आता ते सध्या लातूरला जे सावळे आहेत ते कानिफ महाराजांचे सासरे आहेत. तर आमचं कानिफनाथ महाराज 3.5 वर्षाचे होते आणि आम्ही ग्रामसेवक म्हणून नोकरीला होतो. 8 वर्ष नोकरी झालेली होती आणि गुरुदेवाने सांगितलं नोकरी सोड, मी सोडून दिली. सोडून दिली आणि मग या मार्गामध्ये आलो. या मार्गामध्ये येऊन सुरुवात केली. मला गुरूंकडून काहीच मिळालं नाही, फक्त आशीर्वाद मिळाले. कारण जो आमचा मठ आहे आमच्या गुरुदेवांचा तो लिंगायत समाजाचा आहे. त्यामुळे लिंगायत समाजाचे असल्यामुळे आम्हाला नाणीजला दुसरा मठ स्थापन करावा लागला. मग नाणीजला ज्या वेळेला आपला जुना मठ काही जणांनी येऊन पाहिलेला आहे, त्याला नाथांचं माहेर असं म्हणतात, ते बांधकाम करायला सुरुवात केली मी. त्या चुलतीत आम्ही एकत्र कुटुंबात असल्यामुळे चुलत्यांना म्हटलं मला जमीन पाहिजे, काय करायचं, तर मठ बांधायचं. त्यांना प्रचंड राग आलेला होता. 8 वर्ष सर्व्हिस झालेले आहे, वय 25 वर्ष आहे, बायकोचं वय 23 वर्ष आहे, मुलगा 3.5 वर्षाचा आहे आणि नोकरी चांगली सरकारी सोडून देतो म्हणजे काय? त्या त्यांनी सांगितलं घे घे आणि लाव दिवे. खरंच तिथे दिवे लागले. आणि आज अल्पावधीमध्ये 30-35 वर्षामध्ये आम्ही 13 ठिकाणी पीठ निर्माण केले. भारतातला जवळजवळ अर्धा भारत कॅप्चर करून टाकलेला आहे. हे कशामुळे? प्लॅनिंगमुळे, नियोजनामुळे. माझा एक पण दिवस असा नसतो कधी की तो रिकामा आहे आणि त्याला काहीच काम नाही म्हणून. तर नियोजन जीवनामध्ये तुम्हाला करता आलं पाहिजे. ज्याच्याकडे प्लॅनिंग आहे तो नक्की माणूस जीवनामध्ये सक्सेस होऊ शकतो. आणि कुठलीही गोष्ट आपल्याला येत नाही असं नाही, कधी कुठलीही गोष्ट आपल्याला आलीच पाहिजे. जर तुम्हाला येते ती मला का नाही येत?
ती आलीच पाहिजे, हे लक्षात घ्या. त्याच्यासाठी तुमचं मन जितकं तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या विकसित कराल आणि त्याच्यात झोकून द्याल, अभ्यास करण्याची वृत्ती जर असेल तर जीवनात काहीही करता येतं. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए असं म्हटलं जातं. तर 1.5 वर्ष अगोदर कॅलेंडर तयार करायचं. आपल्या देशाचे राष्ट्रपतींचं पण कॅलेंडर 6 महिन्यापूर्वी होतं तयार. त्यांची जी दिनचर्या असते ती 6 महिन्याची होते, 6 महिन्यापूर्वी होते आणि ती पण फ्लेक्झिबल असते. माझं जर कॅलेंडर बघितलं तर इतकं टाईट असतं आणि त्याप्रमाणे सगळे कार्यक्रम घडतात तसेच्या तसे. तुम्ही जर बघितलं आज तर उद्या आम्ही तेलंगणाला, आज आम्ही प्रवासात आहोत. गोजेगावकर साहेब बरेच दिवस सांगत होते की स्वामी आलं पाहिजे, स्वामी आलं पाहिजे. मी म्हटलं येणार, योग्य वेळेला येणार. आणि मग काल आम्ही ज्यावेळी परभणीला आलो तेव्हा प्रवासाचा दिवस होता, थोडं मागं पुढे झालं तरी चालेल म्हणून म्हटलं उद्या येतो मी तुमच्याकडे. तेव्हा हे जे प्लॅनिंग आहे, हे जे नियोजन आहे, हे नियोजन करण्यासाठी म्हणजे ज्याला नियोजन करता येतं, आपल्याला कधी बऱ्याच लोकांना कर्ज होतं, मग त्याचं टेन्शन येतं, मग टेन्शनचं काही लोक टॉनिक घेतात वगैरे. तर हे सुखकारक जीवन जगण्यासाठी देवानं परमेश्वरानं मनुष्य जन्म दिला. आपल्याकडे बुद्धी आहे, त्या बुद्धीचा वापर करून आपल्याला जगायचं असेल तर दररोज 10 मिनिटं कुठला देव आवडेल त्याचे, नाहीच आवडला तर मी सांगितलं तसं ते निरांजन घ्या, त्या ज्योतीकडे बघत बसा, किंवा एखादा पॉईंट घ्या आणि त्या पॉईंटकडे फक्त 10 मिनिटं बघत बसा, त्याला नेम धरणं असं म्हणतात. तर तशा प्रकारे करा, म्हणजे तुमच्या मनाच्या कक्षा उंचावतील आणि तुमच्यामध्ये संयम, समयसूचकता, प्रगल्भता, नेतृत्व करण्याचे गुण, चिकाटी अशा अनेक पैलूंना तुम्ही जर विकसित झालात तर जीवनामध्ये नक्कीच सक्सेस होऊ शकता. हे उदाहरण स्वतः माझ्या जीवनाचं आहे. आणि गंमत आहे बघा, माझ्या हातात अधिकार काहीच नाही, कारण मी त्या ट्रस्टवर ट्रस्टी पण नाही, पण या ट्रस्टला एवढ्या उंचीवर नेऊन पोचवलेलं आहे. आणि वेगवेगळ्या फॅकल्टी आपल्या ट्रस्टमार्फत सगळ्या टोटल फुकट आहे. 53 ॲम्ब्युलन्स आहेत, ह्या 53 ॲम्ब्युलन्स आज 17 वर्ष सेवा करतात. पण गव्हर्नमेंटची ॲम्ब्युलन्स जात तिथे पोचत नाही, त्याच्या अगोदर आमची ॲम्ब्युलन्स जाऊन पोचलेली असते. पण कधीही कुणाकडे हात पसरला जात नाही, त्याच्यात डिझेल भरून द्या, ड्रायव्हरचा पगार द्या, कधीच नाही. कुठलीही गाडी रस्त्यावर बंद पडले असं कधीच चित्र तुम्हाला दिसणार नाही. का? तर नियोजन. हे जर मी करू शकतो तर तुम्हीही करावा. संतांचा आदर्श आपण घ्यावा. आम्ही बिघडलो तसे तुम्ही बिघडा, तुमच्या जीवनाचं नक्की कल्याण होईल, सोनं होईल असा आशीर्वाद देतो आणि आम्ही या ठिकाणी आपली आता रजा घेतो. श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.